दादांनी हेही सांगितलं होतं, जागेच्या संदर्भातला प्रश्न आहे की शेतकऱ्यांनी तुम्ही जागा द्यायला ज्या ठिकाणी नापीक जागा आहे, ज्या ठिकाणी शेती होत नाही, अशा पद्धतीच्या जर जागा नव्याने जर शेतकरी द्यायला पुढं आले तर त्यांना निश्चितपणाने चांगल्या पद्धतीचा भाव त्या ठिकाणी शासन देईल आणि अशा जमिनीवरती आपण त्या ठिकाणी MIDC उभी करू. जर इथल्या जनतेची किंवा इथल्या जर शेतकऱ्यांची तयारी असेल तर एक महिन्यामध्ये त्यांची MIDCचे ते शिक्के टाकण्याची आणि MIDC मंजूर करण्याची तयारी आहे असं अजितदादांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि जर समजा अशा गोष्टी नाही झाल्या तर ही जी काय आमची सगळी टीम आहे ही त्या शेतकऱ्याच्या ठिकाणी त्यांच्या घरी जाऊन आम्ही त्या ठिकाणी त्यांना प्रयत्न करू आणि निश्चितपणानं जरी जमिनी घेत असली MIDCला तरी त्या शेतकऱ्याच्या दोन पिढ्याचं कल्याण तसं होईल असाच आमचा त्या ठिकाणी निर्णय असेल की उगाच MIDC आणायची, कंपनी बांधायची आणि जो मूळ शेतकरी आहे तो देशदडीला लावायचा, ही भूमिका शासनाचीही नाही, आमचीही नाही. त्यामुळं दोघांचं त्या ठिकाणी कल्याण झालं पाहिजे. कामगारापेक्षा ज्याची जमीन जाते त्याचं कल्याण हे असं अजितदादांनी त्या दिवशीच्या त्या भाषणामध्ये सांगितलं. त्यांची काम करायची तयारी आहे, फक्त जनतेने पुढं येऊन त्या ठिकाणी सहकार्य करण्याची गरज आहे.
त्याच्यावर मी तुम्हाला उत्तर देतो. उतरवलीला साडे किती 610 एकर आहे, 600 एकर आहे, 610 एकर क्षेत्र ऑलरेडी त्याच्यावरती MIDCची शिक्के लागलेली आहे गेली 15 वर्षापासून. तीच जागा आम्ही सर्वजण देण्याचा प्रयत्न करणार आहे. समजा ॲक्विशनला कोणी काय थोडंफार विरोध केला तरी तीच जागा प्राधान्याने घेतली जाईल. त्याला आता वेगळे परत फाटे नको की दुसरीकडे कुठं जागा बघू, तिसरीकडे बघू, त्याच्यामध्ये वेळ जाणार नाही, मिळणार नाही.
त्याच्या व्यतिरिक्त पर्याय जर मिळाला तर
उगाच त्याला फाटे फोडू नका. MIDC उतरवलीलाच व्हायची, तिथंच करायची.
पहिली उतरवली वडगावची
कारण असे जर प्रश्न इकडं जागा बघू तिकडं जागा बघू, त्याला फाटे फुटतील. ऑलरेडी MIDC जर उतरवलीला शिक्के लागले त्या ठिकाणीच आपण प्रयत्न करू आणि तिथंच करावं असा आमच्या सगळ्यांचा आग्रह आहे.
काही काम त्याच्यावर चालते.
काय चार दोन लोकांचा विरोध असेल त्याला जसे दादा बोलले कालच्या आरोग्य कार्यालयाच्या मेळाव्यामध्ये की त्या लोकांची समजूत काढली जाईल, आम्ही सर्वजण समजूत काढू. अधिकचा मोबदला तिथं नवीन जर ॲक्विजिशनला काय आता आहे नियम लागले, समृद्धी हायवेला जसं 4 पट ॲक्विजिशनला पैसे दिले.
च्या माध्यमातून जनतेला आपल्या तालुक्यातले आव्हान आहे, ही जी लोकसभेची निवडणूक आहे ही येणाऱ्या काळामध्ये भोर वेल्हा मुळशी किंवा या परिसरातल्या विकासाच्या भूमिकेतून एक वेगळी परिवर्तनाची भूमिका बजावणारी निवडणूक आहे आणि भविष्य काळामध्ये या निवडणुकीच्या माध्यमातून भोर विधानसभा मतदारसंघामधला विकासाचा सुवर्ण काळ येईल अशी आमची सर्वांची त्यामध्ये भूमिका आहे. या आव्हानाला देत असताना आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, आदरणीय अजितदादा आपल्या भोर तालुक्यामध्ये येत आहेत. आपल्या सर्वांच्या वतीने किंवा आमच्या सर्वांच्या वतीने सर्व जनतेला येण्यासाठी या मेळाव्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशी आमच्या सर्वांच्या वतीने आपल्याला आवाहन करतो. धन्यवाद.